नगर तालुक्यातील देहरे या गावातील एका महिलेला परप्रांतीय विवाहित मुस्लिम तरुणांना फूस लावून पळवून नेण्याचा प्रकार समोर आलाय. यानंतर गावात एक संतापाची लाट उसळली असून त्याच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून निषेध व्यक्त केला. जे मुस्लिम समाजाचे लोक गावात राहतात त्यांच्या माध्यमातून परप्रांतीय लोकांनी गावात येऊन अतिक्रमण करून घर आणि व्यवसाय थाटले आहेत. याच लोकांकडून गावातील महिलेला पळवून नेण्याचा प्रकार घडल्यामुळे आता त्यांच्या अतिक्रमित घरांवर आणि व्यवसायावर प्रशासनाचा बुलडोजर चालणार आहे. मंगळवारी पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासन हे अतिक्रमण काढतील. जर प्रशासनानं अतिक्रमण काढले नाही तर हिंदुत्ववादी संघटना हे अतिक्रमण काढून फेकतील, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय.
घटना घडलेली आहे, आज तुम्ही इथे भेट दिली आहे, काय सांगताल यावर?
देहरा गाव हे नगर तालुक्याचा परिसर आहे आणि पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. तिथं अत्यंत एक कुटुंबाला एक फार मोठा आघात होईल असा एक वेगळा प्रकार काही जिहादी लोकांकडनं या ठिकाणी करण्यात आला आणि ते कुटुंब अगदी भयभीत होऊन त्याला कुठेतरी आज एक वेगळ्या वातावरणात ते कुटुंब वावरत होतं. त्याला आधार देण्याकरता सर्व गावकरी, आमच्यासारखे अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्या कुटुंबाला देखील आम्ही सांगितलेलं आहे, कुठल्या प्रकारे तुम्ही घाबरू नका आणि निश्चित रूपानं मंगळवारी या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील किंवा सरपंच साहेब असतील, हे सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जे काही अनधिकृत या ठिकाणी अतिक्रमण असेल ते मंगळवार दिवशी काढण्यात येणार आहे. त्याला पोलीस प्रशासनाला देखील ग्रामपंचायतीतून निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निश्चित रूपानं जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पोलिसांनी बंदोबस्त दिला नाही तर आम्ही सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी बंदोबस्त देण्याचं काम करू आणि हे जिहादी विचार कुठेतरी आज घराघरामध्ये घुसण्याचा प्रयत्न जे अतिरेक करतायत तर त्यांना देखील तुम्हाला सांगतो योग्य ध-, रीतीनं धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी करण्याचं काम आम्ही सगळे कार-, कार्यकर्ते करणार आहे.
तर गावचे सरपंच यांनीही याप्रसंगी अधिक सांगितलं.
जी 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 घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय आहे आणि समजा जे आरोपी आहेत त्यांच्या कुटुंबांना आम्ही तर ठेवणारच नाही मुळात म्हणजे नाही का. आणि जे अतिक्रमणमध्ये लोक जे लोक आहेत त्यांचे त्यांचं अतिक्रमण आम्ही काढून टाकणार आहे पूर्ण. मंगळवारी ते कार्यक्रम लावलेला आहे आम्ही
आणि निषेध म्हणून आज काय केलं तुम्ही गावात?
आणि निषेध म्हणून आम्ही आज गाव बंद ठेवलेलं आहे.
जे.
आणि ते आरोपी जर नाही सापडले अजून पण पुढं पण आम्ही परत पण पुढं काहीतरी गाव बंद ठेवू किंवा आंदोलन करू, असं काहीतरी निर्णय आम्ही पुढे घेणार, रस्ता रोको करू, असं आम्ही करणार आहे.
नाव काय तुमचं?
मेघनाथ धनोले.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.